मुख्यमंत्री शिंदेंचा दावोस दौरा आधीपासूनच चर्चेत आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत असल्याची टीका विरोधकांनी केली. त्यानंतर आता शिंदेंचा दावोस दौरा झालाय. यामध्ये नेमके कोणत्या कंपन्यांसोबत करार करण्यात आले, किती कोटींचे करार करण्यात आले, हेच या व्हिडिओत पाहूयात. दावोसमध्ये मंगळवारपासून जागतिक आर्थिक परिषद सुरू झाली. यात महाराष्ट्रासाठी सत्तर हजार कोटींची गुंतवणूक करण्यात आली. दावोसमध्ये आयनॉक्स एअर प्रोडक्शनसोबत पंचवीस हजार कोटींचा करार करण्यात आला. आयनॉक्स ही कंपनी अमेरिकेतील मोठी औद्योगिक वायू उत्पादित करणारी कंपनी असून महाराष्ट्रात ग्रीन हायड्रोजन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा करार करण्यात आलाय. देशातील एक मोठा उद्योग समूह असलेल्या बी सी जिंदाल यांच्याशी एक्केचाळीस हजार कोटी रुपयांचा करार करण्यात आला. यामधून इलेक्ट्रॉनिक सिस्टीम डिझाईन आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात महाराष्ट्रात पाच हजार नोकऱ्या निर्माण होतील असं सरकारकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हब निर्माण करण्यासाठी महात्मा फुले नवीनीकरणीय ऊर्जा व पायाभूत प्रौद्योगिक मर्यादित म्हणजेच महाप्रीत आणि अमेरिकेच्या प्रिडिक्शन कंपनी यांच्यामध्ये चार हजार कोटी गुंतवणुकीचा करार करण्यात आला. हा देशात सुरू होणारा पहिलाच प्रकल्प असणार आहे. सगळ्या प्रकल्पांसाठी सत्तर हजार कोटी रुपयांचे करार करण्यात आले. पण आता कागदावरची ही गुंतवणूक कागदावरच राहणार की प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. शिंदेंच्या दावोस दौऱ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.